नमस्कार, मी संताजी सेवा प्रतिष्ठान पिंपरी चिंचवड माजी अध्यक्ष PT Chaudhari. या संताजी सेवाच्या माध्यमातून व प्रदेश तेली महासंघ यांच्या माध्यमातून जो अनिष्ट प्रथा, हुंडाविरोधी वगैरे ह्या ज्या अनिष्ट प्रथेसाठी आम्ही जी संताजी सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून जे काय कार्यक्रम उपक्रम राबवला त्याला या पिंपरी चिंचवड शहरातून नव्हे तर जिल्ह्यातून चांगला असा प्रतिसाद मिळतो. त्याच्याच माध्यमातून आमचे समाज बांधव श्री संजीव कर्डिले यांची मुलगी श्रेया आणि तसेच जुन्नरचे कहाणे परिवारातील स्वरूप सुहास कहाणे यांचा मुलगा यांचा हा विवाह ह्याच माध्यमातून जुळून आला आणि त्यांनीसुद्धा या अनिष्ट चालीरीतीला फाटा देत आपल्या मुलामुलीचं लग्न साध्या पद्धतीने साजरा करण्याचा दोघांकडनं मान्यता मिळाली आणि त्याबद्दल त्यांचंही या संताजी सेवा प्रतिष्ठानच्या वतीने मी स्वागत करतो आणि असेच उपक्रम आम्ही सर्वजण संताजी सेवाच्या माध्यमातून राबत राहू आणि समाजाला एक वेगळं दिशा, वेगळं वळण लावण्याचं काम या पिंपरी चिंचवड शहरामध्ये प्रथमच संताजी सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून झालं, ज्याचाही आम्हाला एक सार्थ अभिमान आहे आणि त्याच माध्यमातून आज हा लग्न सोहळा होत आहे. त्यामुळे एक चांगला आदर्श पुढे होईल अशी आशा व्यक्त करतो आणि असंच सर्व समाजाने जर एकी दाखवली आणि या अनिष्ट चालीरीतीला हुंडाविरोध असू द्या, हुंडाबद्दलचे जे छळ होतो नवविवाहितांचा, तो कुठेतरी रोखण्यास पायबंद होईल अशी मला आशा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय संताजी.